शंभू जसा आमच्या आयुष्यात आला आहे तसं आमचं आयुष्यच बदलून गेलं आहे. असं वाटतं की आमचं एक स्वतःचंच विश्व निर्माण झालेलं आहे. आता माझं तर पूर्ण विश्व त्याच्या अवतीभोवतीच राहतं. सकाळही त्याच्या हसण्याने होते आणि रात्रही त्याच्या हसण्यानेच होते. आणि आतापर्यंत तो कधीही रडत उठलेला नाही आहे झोपेतनं, कायम हसतच उठतो आणि त्याचा चेहरा कायम हसराच असतो. आज आहे त्याचा वाढदिवस, तर त्याचंच सेलिब्रेशन करायचं ठरलेलं होतं. आणि हे घटस्थापना असल्यामुळे गावाकडनं कोणीही येऊ शकलं नाही, मग फक्त घरातल्या घरातच सेलिब्रेशन होतं.
चल ठीक है, मैं थोड़ा बाहर आया हूँ, मैं फ्रेंड के यहाँ करता हूँ.
थांब ना, बस ना, बस ना, बस ना.
टोपी.
Happy birthday to me.
Happy birthday.
Oh, thank you बोल.
Happy birthday.
Thank you बोल.
Happy birthday, happy birthday.
Second.
Happy birthday.
उलट्या हाताने, ह्या हाताने.
Happy birthday.
Thank you बोल. Thank you. बस ना, मी देते ना, बस तू बस. अरे थांब ना. हा कॅडबरी आहे, थांब तू पण. इकडे बघ.
बर्थडे.
ये बड़े बड़े लेके आ गया वो. जाने दो जाने दो, आप जाने दो.
కేక్ అని చెప్పిన.
छोड़ दो, छोड़ दो.
वो भी लेके आए.
हाँ, चलो. हाँ, ऊपर डाल दो, सिर के ऊपर. हाँ, और गोल करेंगे ना.
ये
हाँ हाँ.
बस.
अभी आरती करो. Smile please Shambhu.
छान छान.
अभी मत खिला, थोड़ी सी, थोड़ा ही खिला.
लय चॉकलेट खाल्ल्या आज.
ही आहे माझी हैदराबादमध्ये जमा केलेली फॅमिली छोटीशी. त्यांची भाषा वेगळी आहे, पण तरी पण एक आपुलकी निर्माण झालेली. त्यांनी स्वतः त्यांच्या घरामध्ये शंभूचा बर्थडे सेलिब्रेट केला. असे शंभूचे 2 वेळेस बर्थडे सेलिब्रेट झाले. हे भाग्यच म्हणायचं की नाही, परक्या राज्यात राहूनसुद्धा एवढं प्रेम देतात ते आम्हाला. असं वाटतच नाही की आम्ही फॅमिलीपासून लांब आहेत. तीच एक फॅमिली होऊन गेली आमची इथे हैदराबादमध्ये.
तसंच तुमचंही प्रेम राहू द्या आमच्या सर्वांवरती आणि छान असे आशीर्वाद द्या माझ्या मुलाला, त्याला चांगलं आरोग्य मिळू द्या. बड्डेचेच काही फोटो टाकलेत. तर चला बाय, भेटूया आपल्या डेली व्लॉगमध्ये पुन्हा एकदा. आजसाठी एवढंच, धन्यवाद.